चला तर मित्रांनो, आज तुम्हाला स्पेशल popti दाखवतोय. तर पोपटीचा आज एपिसोड स्टार्ट होतोय. चला पाहूया आपण कशा प्रकारे popti बनली ती. गेला अजून घे. हा बा, हा बा, अरे बिट्टू, हा बा, अरे अरे हा बा काय,
लांब जरा. ऐ, त्या आईचा डबा ऐकाय बघ पहिले.
अरे भाई इकडे popti आहे तिथे, त्याच्यावर उडी मारली,
डबा डबा ऐकाय. वाकडा झाला नाही ना? नाही.
कमालच झाली.
इथं पेटव मॅम भिज.
आणि आता पोपटीला अग्नी दिलेली आहे. Hello friends, welcome back to my channel. आणि कसं वाटते चॅनल तुमचं आज पुन्हा एकदा नवीन स्वागत करतोय ना. आज popti रायगडची स्पेशालिटी ती आज बनवतोय आणि ती तुम्हाला दाखवतो आज. तर कशा प्रकारे popti बनणार आहे आज. आज पोपटीमध्ये स्पेशली आमच्यात फिश नवीन एक मेनू ॲड झालेला आहे. रेग्युलर आमचं चिकन असतो समजा, कांदा बटाटा वगैरे असतोच, पण आज फिश ॲड केले. आता बघूया त्याची टेस्ट तुम्हाला दाखवतो मी कसं होतं ते. तर चला विदाऊट वेस्टिंग टाईम, रायगडची स्पेशालिटी popti. हा तर नको आता घेऊन झालं.
टाकू.
हा, टाक चल.
आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आमचं आता सेकंड लेअर आलं आहे. आता चिकन, आता चिकन लेअर, शेंगा. आता हे कॉमन आहे, तुम्हाला माहिती असेल. आता रेग्युलर आपलं हेच असतो. आता हे काय नवीन प्रकार, आम्ही पण मसाला टाकतो, आम्ही पण मसाला टाकतो.
बस बस बस, आम्हाला तिखट खायची सवय. टाक घे.
आणि आता आमचं आता चिकनचा आता लेअर येतोय, पाहू शकता
जरासं टाक वाजलं अजून.
कुठं
तुम्ही.
हम्म, टाक.
हां थोडे टाक, हां ठीक आहे. आणि आमचा मेकर बाळा,
फुल बसव आता, चिकटवू नको साईडला.
राहू दे, घे, काय नाही होत.
नाही नाही, करपते करपते, चिकटवू नको.
नाही काय नाही होणार
पाला हे असेल ना त्याप्रमाणे हे कर.
पीस. हां चिकनचे पीस येतात आता आमचे, पाहू शकता एकदम रेड, एकदम जबरदस्त असे. तोंडाला पाणी सुटले आताच.
बघ,
खाताना काय हालत होईल काय समजणार नाही आता.
पडाचा नाही तर.
आणि फिश पण आहे ना आपल्या याच्यात, त्यावेळी आता मी नवीन ट्राय करतो, फिश पण मी ट्राय केले याच्यात.
हो आहे ना.
तर जरा दाखवतो तुम्हाला पुन्हा एकदा. आपल्याला आता हे चिकनचा लेअर आले, शेंगा चिकनचा लेअर, कांदा बटाटा आणि फायनली वर आमचा फिशचा एक लेअर येईल. आणि तो रॅप करून टाकणार आहोत आम्ही केळीच्या पानात. आणि केळीचं पान तिकडे आमचा आता रेडी झाला आहे विकी आणि आमचा मेकर बाळा.
चिकन टाक सगळं.
चिकन ना एक साईड ठेवते की हे टाकायला.
असं आहे. तर तुम्हाला दाखवतो आता.
तो वरच ठेव ना नाही, जरासा तुकडा पाहिजे रे आपल्याला.
नाही ना.
ऑलवेज आमचा मेकर पडद्यामागे जो असतो तो बाळा असतो.
काय रे.
असं आहे. हे बघा आता युनिक आमचं फिश पहिल्यांदा ट्राय करतो, त्याच्यावर आम्ही क्वांटिटी कमी घेतलेली आहे. जर आवडली तर नेक्स्ट टाइम नक्कीच. आणि हे रॅप करतोय आम्ही आता. आणि फायनल हा लेअर तुम्ही पाहू शकता, फिश आम्ही केळीच्या पानात रॅप केले.
टाक चल.
आता आमच्या शेंगांचा लेअर येईल आणि फायनल popti आमची रेडी.
टाकू शेंगा पाच किलो शेंगा आहेत आमच्या. तर पाच किलो या डब्यामध्ये पाच किलो शेंगा, दोन किलो चिकन, फिश आणि एक किलो शेंगा राहतील ना जवळ?
एक किलो राहिल्या शेवटी.
पाच किलो राहणार नाही ना?
नाही.
तर चार किलो शेंगा समजा.
पानाला पाला पाला साईडला.
सगळे फायनल करू थांब. टाकते जरशा.
लेर पडले
बोल. जा.
आणि सील केलेला बघा, डबा प्रॉपरली सील
झाला.
वीस.
झालेला आहे आमचा.
मला मला काय
आणि घेतला पंजे आणता आणतील ते. चला आता आमच्या popti घेऊन आता भाव चाललाय बरोबर.
अजून एक राहिलं होतं.
popti आता आम्ही चालू आमच्या स्पॉटला आता चालू popti घेऊन, पाहू शकता.
दोन दे दोन्ही. हा दिसला असा असतो.
आणि बरोबर आमचा बिट्टू, आमचा रक्षक बिट्टू, टाक तू इकडे शिट्टू जरा एक.
मूग डाळ टाकली तू त्याला खायला
तो खाऊन कंटाळा चिकन वगैरे
हा, वेगळा वेगळा काहीतरी तर नाही जमला तुला ना.
खाऊ खात.
पाच दोन सात किलो आणि मटेरियल एक किलो असेल ना, आठ किलो.
पाच चिकन दोन किलो ना, आठ कि आठ किलो.
आणि वाजलेच किती आता वाजले? आठ, सव्वा आठ मित्रांनो, सव्वा आठ वाजलेत. आणि popti आमची जवळजवळ साडेआठला लागेल, आठ वीसपर्यंत स्टार्ट होईल. आणि काळोख पाहू शकता, रस्त्यावर आलो आम्ही आता. आणि तिकडे आणि बिट्टू आहे, बिट्टू दिसतच नाही. अशा प्रकारे आपण ही पलटी मारणार होती बघा, अशी पलटी मारणार आपण व्यवस्थित. डबल पलटी मारणार आणि मग पुढचा प्रोग्राम आपला तुम्हाला माहितीच आहे. बिट्टू बिट्टू गेला. आणि हा पेंडा आहे, आता हा पेंडा घेऊन हे करायचा आहे.
इथून येतो इकडून.
नाही बघू दे कुठला चांगला आहे तो नाही कुठं
हा आता आता चांगला सर्व पेंडा, त्या दिवशी खराब होता, हा सुका असेल हा, पावसामध्ये बोला होता.
कसला सुका
ए तुला नारळ फोडायचाच होता ना, त्यासाठी नारळ फोडतोय बोला होता.
नारळ आणलेला आहे पोपटीचा आहे ह्याच्यासाठी. घे फोडून घे, नारळ फोडून घे.
तुला बोलत हे घेऊन ये ना.
हां फिरव. हां
अरे तो पंजा पाहिजे होता आपल्याला.
आणि आता पोपटीला अग्नी दिलेली आहे, पाहू शकता तुम्ही.
अग्नी जाते माहिती.
माहीत पोपटीला अग्नी दिलेली आहे. आणि सांगितलं भावाला तूच बोल हे कर, पुण्याचं काम कर बोल तू. आणि
अरे तास लागते पेट्रोल इथं लाव ह्याच्या खाली.
त्याला तुम्हाला थोडं बुडायला पाहिजे, आग बुडायला लागली पाहिजे, आग बुडायला लावायची असते, अशी नाही जमत.
अय बुडाला इथं लाव.
लागलं लागलं लागलं.
हां
अरे पण डबा कुठं
बघा तिकडे गेले.
गेला, अरे बापरे गेला अजून गे.
गेला.
हा बा हा बाब, अरे बिट्टू, हा बा, अरे अरे हा बा काय,
थांब जरा. ऐ त्या आईचा डबा ऐकाय बघ पहिले.
अरे भाई इकडे popti आहे तिथे, त्याच्यावर उडी मारली,
डबा डबा ऐकाय
वाकडा झाला नाही ना.
नाही.
कमालच झाली.
इथं पेटव मॅम.
ओम भट स्वाहा. पेटली. आणि अशा प्रकारे आमची पेटली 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 विजली.
कुठं
पुन्हा एकदा पेटली पेटली.
नाही पेटली.
पोपटीसाठी अतिशय परिश्रम करायला लागते.
परिश्रम पाहिजे, त्याशिवाय फळ व्यवस्थित मिळणार नाही. आम्हाला शेंगा पाहिजे आणि चिकन पाहिजे, फळ नको आम्हाला.
इकडं लाव
आणि फायनल आता आमची popti पेटलेली आहे, पाहू शकता. मला दाखव. आणि मित्र फायनल popti बघा स्टार्ट झालेली आहे आणि वाजलेत आठ वाजून वीस मिनिटं झालेली आहेत. आणि बरोबर आपल्याला पैतीस पस्तीस मिनिटं ना, हे पस्तीस मिनिटं ना, पस्तीस मिनिटं आपल्याला ठेवायचे आहे.
हम्म, बस.
पस्तीस मिनिटानंतर आपण काढणार आहोत. त्याच्यानंतर मला दाखवतो पोपटीचं काय सिच्युएशन आहे ती. चला दिसतो ना मी, लाईट मार माझ्यावर तर. हां दिसतोय. आणि तुम्ही चला तर मित्रांनो, आता आमची popti चाळीस मिनिटानंतर काढतोय. डब्बा लाल झालाय, मला वाटते हे काय पण
थुंकी टाक.
सचिन पुन्हा.
झालेलं आहे मस्त आहे की बघा.
हा ते
खेच पलटी मार व्यवस्थित व्यवस्थित आरामात. आणि आमची उचललं तिकडे पाठवून पाठवून उचल.
इकडून इकडून.
हां यस.
हा ते
आणि फायनली झाली झाली ना,
हा मग कशी समजेल
झाली झाली दबली खाली म्हणजे डीप गेली म्हणजे झाली.
थांब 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 थांब, येईल काय?
येईल.
ओके तुम्ही पाहू शकता आमची ही
वास आला
काढू?
popti लॉक केलेली आहे निकेतने.
थांब, खोल ते खोल. आला ताता कुठं खोलतस?
तशी नको.
कसं खुलेल मग?
गाईज, आता पोपटीचा वास येत आहे.
वारे करा पाला वास. बरोबर
ए फ्लॉप झाला.
आणि आमची रेडी झाली. सु एकदम जबरदस्त सुगंध येतोय आणि वाव वाव फिलिंग आम्हाला आता आलेली आहे एक.
करप कोळसा झाला. एवढा
आणि चालू धावत मस्त वास येतोय वाव. आणि आज फुल दाबून खायची आहे popti. आमची ही थर्टी फायची पार्टी आहे ही, कारण ॲक्च्युली थर्टी फाय आता माहिती आहे तुम्हाला बुधवारी आलं आहे, त्याच्यामुळे या संडेलाच आम्ही आमचं सेलिब्रेशन स्टार्ट केलं आहे. चला
तो चलिए गाइस.
आणि मित्रांनो झाली आमची popti रेडी. डब्बा आणला आणि अंगणातच बसणार आहोत आम्ही, फुल फॅमिली मेंबर. ताईकडे आलेलो आहे आम्ही. हे बघा पोपटीचे. तर चला तुम्हाला दाखवतो popti पूर्ण अशी सर्व करतो ना तेव्हा तुम्हाला दाखवतो. फायनली आमची स्पेशल रायगडची popti पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय. चला असं हे केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तुम्ही पाहू शकता की पाहू शकत नाही तुम्ही. पेपर टाकलेत आम्ही आणि त्याच्यावर आम्ही टाकतोय popti. सील ओपन होतोय आणि एका सारख्याच मायनस अठरा डिग्रीवर आमची टाईल्स थंड झालेली आहे आणि त्याच्यावर बसायचं आहे. लवकर थंड होईल आपली popti ना. आणि पाहू शकता
त्या आईला तर
हो, अरे मामरूट जळला.
अरे करपली पूर्ण.
मामरूट जळला नाही करपला काय माहिती.
हो झाली झाली बरोबर आहे.
शेंग बघ उचलून झाले बघ.
तो टावेल घे जा.
दे काहीतरी कुठला
कपडा घे कपडा.
आबा, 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 खाली.
ए, अजून एक दे. पकडायला कापड दे.
दोन नाश्ता घे, एवढा गरम नाही आहे.
आता ते पकडायला भेटलं पाहिजे ना.
हे बाळा
आणि आमची फायनल मित्रांनो popti पाहू शकता बघा सर्व होतोय. चिकन पडलेत पीस, शेंगा,
अच्छा आईला तर
पाय
कांदा आला बाहेर, बटाटा आला, पाहू शकता हे बघा. आणि जबरदस्त लॉलीपॉप
आहे.
हे करपलेले होते.
मस्त जबरदस्त आहे. हो झाली बरोबर, तेवढी व्हायलाच पाहिजे आपल्याला. आणि एक सुंदर एक सर्व केलेले आहे. आता आम्ही कुठे आता लाईनमध्ये फॅमिली मेंबर बसू आणि खाऊ. यस
एक ग्लास
सायूने
अरे मच्छीचा तुकडा टाकलात ना?
हा, त्या पानात त्या हे झालं.
सायूचं जेवण बघा. सायू सायू कसं वाटते सांग?
हा पाण्यात टाक.
चांगला.
चांगलं एकदम.
चांगला वाटतंय वास असूनच.
वा सायूने हे दिलं. आणि आपली विकी हे घे, विकी फिश ओपन करून दाखव व्ह्युअर्सना.
एक साईड बसा इकडे.
मित्रांनो हे केळीच्या पाण्यात आम्ही फिश हे केलेले आहे.
साईडला घे, साईडला घे, साईडला घे.
साईडला घे. पाव
पाच जा.
कुठला?
पेठा दे रे. असा.
फिश झालेले बघा तुम्ही, बघा जबरदस्त.
ग्लास काढू मग.
हे बघा हे बघा फिश एकदम.
हम्म.